मित्र हो, आम्ही Kasara ghat पार करत आहोत. माझे मित्र पहिल्यांदाच या रस्त्यावरून ड्रायव्हिंग करत आहेत. विशेष म्हणजे ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरतात आणि ते चांगले परफेक्ट ड्रायव्हर आहेत. नवी गाडी घेतल्यामुळे त्यांनी हा आनंद साजरा करत आहोत. योग असा आहे, रात्री आम्ही मुंबईला थांबलो तर हे दृश्य बघण्याचा मला त्यांच्यासोबत योग आलेला आहे. इथे दऱ्या खोऱ्या डोंगर मोठ्या प्रमाणात आहेत. हे जे दृश्य आपण बघतोय हे अतिशय नयनरम्य आहे. याला जाण्याला आणि येण्याला वेगळे वेगळे असे मार्ग आहेत. आता पहिल्यापेक्षा प्रवास करणं खूप सुकर झालेलं आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण झिरोवर आलेलं आहे आणि इथले जे नजारे आहेत खरंच वाखाणण्यासारखे आहेत. बरेच ठिकाणी आपल्याला असे घाट लागतात, जसा चाळीसगावचा घाट आहे, इकडे आपण अजिंठ्याचा घाट बघतोय, तिकडे कोल्हापूरकडे घाट आहे. भीतीदायक घाट आपल्याला बघायला मिळतात, पण सर्व घाट आता सुधारलेले आहेत. तिथले रस्ते, तिथलं जनजीवन, तिथला व्यवसाय, उद्योग या रस्त्यामुळे वाढलेला आहे. Kasara ghat पार करायचा असेल तर एवढं काही कठीण नाही आहे. आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही राहत असाल किंवा देशामध्ये कुठे राहत असाल तर तुम्ही बिनधास्त या रस्त्याने आता दिवसा रात्री प्रवास करू शकता. असे अवघड घाट तुम्ही पार करू शकता आणि जर तुमच्यामध्ये करेज असेल, हिंमत असेल तर या जगामध्ये काहीही अशक्य नाही.
हे इथून हे
दोन लेन आहेत, तर आता ही लेन बदललेली आहे, उतरण्याची आहे आणि एक चढण्याची आहे.
मुंबईकडे जाणार.
हे दृश्य आजूबाजूला डोंगर, दर्या ह्या तर आहेतच. नेहमीच इथे वर्दळ असते. विशेष म्हणजे हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये धुक्याचं प्रमाण जे आहे ते जास्त. आता अशी काही भीती बाळगण्याची मुळीच गरज नाही. इथले नजारे अतिशय छान आहेत. जर आपण फॅमिलीसह प्रवास करत असाल, इथे विश्रांतीसाठी आपल्याला मोठे मोठे ढाबे आहेत, जेवणाची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे. दिवसा रात्री कधी या, भीती नावाचा प्रकार मुळीच राहिलेला नाही. जरूर या, मुंबई बघा, जीवाची मुंबई करा. ठाणे, कल्याण, दहिसर अशा ठिकाणी लोक पर्यटनासाठी जातात, समुद्र बघण्यासाठी जातात. मित्रांनो, जसं एक पृथ्वीचं वेगळं वलय आहे, बघण्यासारखे पर्यटन स्थळ आहेत, जसं समुद्र आहे, किल्ले आहेत, मोठे डोंगर आहेत, पर्वत आहेत, नद्या नाले आहेत. खळखळणारं पाणी बघायचं असेल तर तुम्हाला मोठ्या नद्या बघायच्या असतील, इगतपुरी, Kasara ghat, Malshejghat. जर आपण स्थळं बघितले, पर्यटन स्थळं बघितले, निश्चितच तुम्हाला आपला महाराष्ट्र किती संपन्न आहे हे कळल आणि तुम्हाला प्रवासाचा आनंद येईल. आणि तुमच्यासोबत जर उत्साही मित्र असतील, प्रवास आपला कधी संपतोय हे सुद्धा आपल्याला कळत नाही. हेच मी आपल्याला सांगू इच्छितो. जरूर तुम्ही जीवनाचा आनंद घेण्यासाठी सफर करा, प्रवास करा, आनंदी राहा. धन्यवाद.